खामगाव शहरातील कृषी केंद्रात पेट्रोल टाकून लावली आग, बियाण्यांच्या बॅगासह साहित्य जळाले, हजारो रुपयांचे नुकसान. शहरातील कृषी केंद्राला अज्ञात व्यक्तीने पेट्रोल टाकून आग लावल्याची घटना सोमवारी उत्तररात्री 12:30 वाजता नंतर घडली. त्यामध्ये दुकानातील सोयाबीन बियाण्यांच्या बॅगा व साहित्य जळून हजारो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. सरकी लाईन भागात ओम साई ॲग्रो नावाने कृषी केंद्र रात्री कुलूप लावून बंद करण्यात आले. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने दुकानाच्या शटरच्या खालून पेट्रोल टाकून दुकानाला आग लावली. काही वेळाने रस्त्याने जाणाऱ्या एका नागरिकाला दुकान पेटल्याचं दिसल्याने त्याने अभिषेक पुरवार यांना फोनवरून माहिती दिली. यामुळे कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. आगीत दुकानातील सोयाबीनच्या काही बॅगा जळाल्या, तसेच दुकानातील इतर साहित्य देखील जळून हजारोंचं नुकसान झाले. खामगाव तालुका बियाणे, कीटकनाशके व खत विक्रेता असोसिएशनचे अध्यक्ष संजय उर्फ मुन्ना पुरवार यांचं हे दुकान आहे. या प्रकरणी अभिषेक पुरवार यांनी रात्री शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात कलम 436, 427 भारतीय दंडविधानानुसार गुन्हा दाखल केला आहे.